अरे इकडे दहा रुपये कोणी काढून देत नाही, दहा कोटी रुपये कारखाना काढून दिले ना लोकांनी, पैसे मिळतात कुठून?
एखादं उद्दिष्ट पूर्ण करायचं म्हणजे नुसतं तन मन लागत नाही, धन सुद्धा लागतं. तर हे त्यांच्याकडून सगळ्यांकडून आपण शिकण्यासारखं आहे.
मोठी तयारी सुरू आहे. शंभर एकर जमीन घेतलेली आहे, दहा कोटी रुपये मदत झालेली आहे. लाखो लोकांचा म्हणून तिथे मोठी सभा होणार आहे आणि मागणी करणार आहे की ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या. चौदा तारखेला
चौदा चौदा ऑक्टोबर.
हा जर देव असेल तर मला त्याचा विरोध करायला पाहिजे. अरे इकडे दहा रुपये कोणी काढून देत नाही, दहा कोटी रुपये कारखाना काढून दिले ना लोकांनी, पैसे मिळतात कुठून? शंभर एकर जागा शेती करून मैदान दान करायचं, काय द्यायचे आणि सगळं हे करायचं, काही कमी नाही. हे आपण का करू शकत नाही? चोपन्न टक्क्यांनी जरी म्हटलं तरी झाले ना सात कोटी तर नक्कीच झाले. आपण का करू शकत? लहान लहान सणाय आमच्याकडे होता त्यांच्या आता तिकडे ताबडतोब वाटणार एक, एकवीस हजार, दहा हजार, वीस हजार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक. पण त्यांना हे कळत नाही की आरक्षण कोणाला जातं. आरक्षण गरिबी हटवचा कार्यक्रम नाही. हे त्याचं तुम्ही लक्षात घ्या. आमचा समाज गरीब आहे, आमचा समाज अमुक आहे. आता ओबीसीला आरक्षण मिळालं, ओबीसी का श्रीमंत झाला, शेड्यूल कास्ट गरीब समाज आजही झोपडपट्ट्यांमध्ये गरीब समाजाचा गरीब याचा कार्यक्रमच नाही. हा कार्यक्रम आहे ज्यांना सामाजिकरित्या समाजामध्ये आतापर्यंत एकदम खालच्या पातळीवर ठेवलं, दाबून ठेवलं, त्याचे हक्क, त्यांचं शिक्षण या सगळ्या बाबतीमध्ये ज्यांच्यावर अन्याय झाला त्यावर इतरांच्या समाजाबरोबर वृत्ती आणण्याचा जो कार्यक्रम हा गरीब याचा कार्यक्रम आहे. गरीब याचा कार्यक्रम खूप आहे. रस्ते करणे, शाळा बांधणे, हॉस्पिटल तयार करणे, शेतकऱ्यांना मदत देणं, इथे खात्यांमध्ये मदत करणं, आणखी जे काही ट्रेनिंगमध्ये मदत, सगळे काय हे सगळे गरज मिळाले का हे गरीब याचा कार्यक्रम म्हणजे. पण हा कार्यक्रम जो आहे हा समाजाला जो आहे तुमचा एका समान पातळीवर आणण्याचा कार्यक्रम आहे.
अरे मी असं म्हणालो की आता त्यांच्या एवढ्या सभा होत आहेत आणि शेवटची सभा त्यांची शंभर एकर जमिनीमध्ये होणार. आता शंभर एकर जमीन ती सरळ करणं, ती बसण्याची व्यवस्था, गाड्यांची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था, तर सहा सात कोटी रुपये सुद्धा लागू शकतो एवढा मोठा कार्यक्रम जर करायचा असेल तर. तर मी म्हटलं की आप-, तुम्ही आम्ही काम करत असताना सात लाख रुपये जमवताना सुद्धा तुम्ही खिशात हात घालत नाही, कारण एखादं उद्दिष्ट पूर्ण करायचं म्हणजे नुसतं तन मन लागत नाही, धन सुद्धा लागतं. तर हे त्यांच्याकडून सगळ्यांकडून आपण शिकण्यासारखं आहे की हे सगळं जे एखाद्या उद्दिष्टाच्या पाठीमागे उभे राहतात ते सगळे उभे राहतात, हा त्याचा त्याच्यातून घ्यायचा अर्थ आहे. या दृष्टीने बोललो, मी टीका वगैरे केली नाही, पण एवढा मोठा खर्च आहेच ना, तो खर्च करायला सगळ्यांचे हात, अ, लावायला लागतात, हे माझ्या कार्यकर्त्यांना समजावून सांगतो.